नमस्कार, मी श्री ओम सिद्धिविनायक फाउंडेशनची निकिता संजय सोपारकर. अंबरनाथ फणसीपाडा हनुमान मंदिरजवळ आमचा आश्रम आहे. या आश्रमाचं एक वैशिष्ट्य आहे की या आश्रमात ज्या आजी आजोबांना मुलं बाळं नाही आहेत त्यांना पूर्णतः निशुल्क इथे राहणं, खाणं, पिणं, औषध पाणी सगळं केलं जातं. समाजात असे काही लोकं असतील आणि त्यांना खरंच आधाराची गरज असेल तर त्यांनी आन आमच्या आश्रमात यावं अशी मी नम्र विनंती करते. आणि समाजाला आव्हान आहे की त्यांनी आपल्या आईवडिलांची आहेत ज्यांनी आपल्याला आज या पृथ्वीतलावर आणलं आहे तर ते जोपर्यंत जिवंत आहेत त्यांच्याशी व्यवस्थित वागावं ही मी त्यांना नम्र विनंती करते आहे. आणि त्यांना अशा वृद्धाश्रमात राहावं राहण्याची वेळ येऊ नये अशी काळजी त्यांनी घ्यावी. आणि ज्यांना खरंच कोणी नाही त्यासाठी आम्ही ही संस्था स्थापन केली आहे दोन दोन हजार वीसमध्ये. तर आज आम्हाला पाच वर्ष पूर्ण होत आहे, वर्धापन दिन आहे आमचा हा. आणि ज्याला कोणाला या आश्रमात आश्रय घ्यायचा असेल त्यांनी आम्हाला संपर्क करावा. दीप प्रज्वलित केलं गेलं. ही जी ज्यांची जागा आहे नारायण मिसाळ, शंकर मिसाळ आणि या गावातले जे रहिवासी आहे ज्यांनी प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या आम्हाला पाठिंबा दिला, आम्ही त्यांचे आभार मानतो. आज आमच्याकडे जे पाच वर्षात आम्हाला ज्यांनी मदत केली ते सर्व पाहुणे आमच्याकडे आज त्यांनी उपस्थिती दाखवली, त्यांचे मी आभार मानते. आणि माझ्या बचत गटाच्या सगळं मित्र मैत्रिणी त्या इथे आल्यात, त्यांचेही मी आभार मानते.
आमची अ, ताई निकिता ताई सोपारकर हिचा हा खूप अ, स्तुत्य असा उपक्रम आहे. आणि खरं तर आपण सख्या आपल्या सख्यांनाही सांभाळत नाही आणि कोणतरी तिरायतालाही आपण एवढं प्रेमाने सांभाळणं ही खरं तर खूप मोठी गोष्ट आहे आणि ही सहज सगळ्यांना शक्य होईल अशातला भाग नाही आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट जर आपण नाही करू शकत तर आपण तिच्या कार्याला थोडा तरी हातभार लावावा. ज्याला वेळ आहे त्याने वेळ द्यावा, ज्यांच्याकडे पैसे आहे त्याने पैसे द्यावेत, ज्याच्याकडे स्किल आहे त्याने आपलं स्किल ह्या इथल्या काही अ, लोकांच्या जो उपयोगी पडण्यासारखं असेल तर त्याला नक्कीच अ, ते स्किल आपण त्याला वापर वापरू द्यावं किंवा त्याचा आपण लाभ करून घ्यावा. ते स्वतःसाठी आहे आणि हे कसं पुण्याचं काम आहे. खरं तर ज्या लोकांना कोणीही नाही आहे, त्यांचा निराधार आहे, म्हणजे जगी ज्याचं कोणी नाही त्याचं देव आहे, निराधार आभाळाचा तोच भारच आहे. तशी आमची ही निकिताताई इथे अनेक निराधारांना आधार देत आहे. त्यांचे पुण्य तर घेत आहेच, पण ते आम्हालाही काही ना काहीतरी फुलं फुलाची पाकळी सेवा करायची जी संधी देत आहे त्याबद्दल तिचे खूप खूप आभार. आणि तिच्या ह्या वृद्धाश्रमासाठी अनेक प्रकारची मदतीची गरज असते. अ, कपडे लत्ते लागतात, औषध पाणी लागतं, खाणं पिणं लागतं. तर ज्याला जे शक्य आहे त्याने ज जरूर या आश्रमाला द्यावं. आश्रम लहानच आहे, आता फक्त दहा बारा लोकच आहेत, पण ते फक्त नाही ना, एक माणूस हे खूप असतो. आणि हे तर दहा लोकांना स्वखर्चाने अगदी विनामूल्य पूर्णतः मोफत ती देत आहे. तर खरं तर हे कोणासाठी करते? कोणा तिरायतासाठी करते का? नाही, ती माणुसकीसाठी करते. आणि ही या माणुसकी जपण्याचा आम्हालाही तिने संधी द्या द्यावी त्याला आम्ही थोडाफार हातभार लावत आहे. त्याबद्दल धन्यवाद.
ये जो श्री ओम सिद्धि विनायक जो फाउंडेशन है एवं वृद्धाश्रम, जो मेरी फ्रेंड निकिता बहुत ही अच्छे से कर रही है. और सबसे प्राउड की बात है कि यहाँ पर सब वो फ्री में है. अदरवाइज़ हम कहीं जाते हैं, कोई अपने माँ बाप को लेके जाते हैं तो वहाँ पे करके रखते हैं, बट यहाँ पर वो टोटली फ्री ऑफ कॉस्ट में चला रहे हैं. एंड यहाँ क्लीनिंग, क्लीन बोलो, हर एक चीज़ बहुत अच्छा. और मैं सबको यही बताऊँगी कि अगर आप सब कभी भी कुछ सोचना है तो आप इस फाउंडेशन के बारे में ज़रूर सोचना. यहाँ पर is good, बहुत अच्छा है. खाना बोलो, हर एक चीज़, everything is good. Thank you so much.
Hare Krishna सबको. मैं यहाँ पे एक विजिटर बन के आई थी, आठ दिन मैं यहाँ पे रही हूँ और मैंने ये मैडम का डेडिकेशन देखा है ये इंस्टीट्यूशन के लिए, जिस तरीके से वो सबका ध्यान रखती है, स्पेशली वो दीपा मैडम का, जो हमेशा रोती रहती है घर में, उनके बार बार वो फ़ोन करवाती है उनसे, बहुत उनको अपनापन देती है, just like a mother taking care of a children, she is taking care of everybody. उनका इंस्पिरेशन, उनका गाइडेंस, उनका देखभाल से ये भी सब वैसे ही हो गए हैं. तो I wish all the best to everybody. God bless all of you. Hare Krishna.
Shri Siddhivinayak foundation ह्याच्यामध्ये मी इथं सर्वांची सेवा करत आहे. मॅडम आमच्या खूप छान आहेत. सर्वांचे म्हणजे हे करतात, सर्वांचं ध्यान ठेवतात, सर्व लक्ष ठेवतात, सर्वांना माया करतात, घरच्यांसारखं परवरिश म्हणजे घर परिवारासारखं वागवतात. मी पण इथं त्यांचं सर्वांची सेवा करते तर मला पण खूप छान वाटतं आणि सर्वांची देखभाल करते, छान वाटतं.